तीन महीने का काम सिर्फ तीन दिनों में, सस्ता वॉलपेपर प्लास्टिक पेंट के साथ ढाई सौ रुपए तक। जय agency and wallpaper, Domino's pizza के सामने, शॉप नंबर आठ, छापरू नगर, नागपुर। कॉल करें nine five two seven two five one four eight three nine पर।
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ चिमूर नगर शाखेचा पारंपरिक विजयादशमी उत्सव व शस्त्रपूजन सोहळा अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. हा सोहळा दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हुतात्मा स्मारक चिमूर येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या प्रारंभी स्वयंसेवकांनी नगरातील मुख्य मार्गावरून भव्य पथसंचलन काढले. भगवा ध्वज हातात घेतलेल्या परिपूर्ण गणवेशातील स्वयंसेवकाच्या शिस्तबद्ध संचलनाने संपूर्ण परिसर राष्ट्रभावनेने भारावून गेला. नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून स्वयंसेवकांवर पुष्पवर्षाव करत स्वागत केले. या संचलनात आमदार कीर्तिकुमार भांगडिया यांनी स्वयंसेवकांचा गणवेश परिधान करून पूर्ण वेळ सहभाग घेतला. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिक प्रेरणादायी आणि विशेष महत्त्व प्राप्त झाले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी प्राचार्य निशिकांत मेहरकुरे, नेहरू विद्यालय चिमूर होते, तर प्रमुख वक्ते म्हणून अरविंद कुकडे, प्रांतसह संपर्क प्रमुख यांनी उपस्थितांना संबोधित केले. त्यांनी आपल्या प्रभावी भाषणात संघाचे कार्य, संघशक्तीचे महत्त्व आणि समाज जीवनातील संघाची भूमिका यावर सखोल विवेचन केले. तसेच विजयादशमी उत्सवाचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वही स्पष्ट केले. यानंतर पारंपरिक विधीपूर्वक शस्त्रपूजन सोहळा संपन्न झाला. स्वयंसेवकांनी शस्त्रांना नमस्कार करून देशसेवा, संघशक्ती आणि समाज उभारणीची नवी शपथ घेतली. या कार्यक्रमात चिमूर शहरातील विविध सामाजिक, शैक्षणिक संस्था प्रमुख, नागरिक, महिला आणि युवक स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत अनुशासित, प्रेरणादायी आणि राष्ट्रभावनेने ओतप्रोत वातावरणात पार पडला. The today Marathi T V channel बातम्यांसाठी प्रमोद राऊत, चिमूर तालुका प्रतिनिधी.
त्योहार की झलक, हर रंग, हर धमाका, हर खुशी। परशुराम धोंडबाजी कारवटकर एंड सन्स पर उपलब्ध। फुलझड़ी, झाड़ी, लक्ष्मी बॉम्ब, अनाज चक्री और बच्चों के लिए सुरक्षित पटाखे। सबसे भरोसेमंद, सबसे ज्यादा वैरायटी, शोर फटाके का एकमात्र स्थान, न्यू इतवारी रोड, नागपुर। अभी कॉल करें eight six double zero seven three triple nine one पर।